नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासातील सर्वात लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे होणार सून मी या घरची. या मालिकेतील श्री आणि जान्हवी या जोडीने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. shashank ketkar आणि तेजश्री प्रधान यांच्या अभिनयावर आणि त्यांच्यातील केमिस्ट्रीवर चाहते फिदा होते. मालिकेतील काहीही हा श्री हा डायलॉग तर सोशल मीडियावर खूप गाजला. प्रेक्षकांना वाटत होतं की ही जोडी खऱ्या आयुष्यातही एकत्र यावी आणि योगायोगाने असंच घडलं. पण त्यांचा प्रेमाचा प्रवास लग्नापर्यंत पोहोचला खरा, मात्र त्याला लवकरच ब्रेक लागला. तेजश्रीचा साखरपुडा एका इंजिनियरसोबत ठरला होता, पण याच काळात तिचं आणि शशांकचं प्रेम फुललं. जेव्हा घरच्यांना ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी जुना साखरपुडा मोडला आणि आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शशांक आणि तेजश्रीने लग्न केलं. त्यांच्या लग्नामुळे चाहते खूप खुश होते, पण दुर्दैवानं त्यांचं नातं फार काळ टिकलं नाही. त्यांच्यात इतका दुरावा आला की मालिकेच्या सेटवरही ते एकमेकांशी बोलत नव्हते. त्यांच्या नात्यातील दुराव्याचं कारण अनेकदा चर्चेत आलं. एका रिपोर्टनुसार शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. या अर्जात त्याने तेजश्रीवर गंभीर आरोप केले. तेजश्रीकडून त्याला आणि त्याच्या कुटुंबाला अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचं त्याने म्हटलं. वारंवार ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणवून मानसिक छळ केल्याचा आरोपही त्याने केला होता. या दोघांच्या नात्यातील वाद विकोपाला गेल्यानंतर ही मालिका लवकरच बंद करण्यात आली. घटस्फोटानंतर शशांकने दोन हजार सतरामध्ये त्याची मैत्रीण प्रियंकासोबत दुसरं लग्न केलं आणि आता तो सुखी आहे. तर दुसरीकडे तेजश्री अद्यापही सिंगल आहे. दोघांनीही त्यांच्या घटस्फोटाबद्दल कधीही उघडपणे प्रतिक्रिया दिली नाही. आता तेजश्री लवकरच विण दोघातील ही तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर शशांकही त्याच्या कामात व्यस्त आहे.